Rahaupdatenews.
सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर मुटेवार यांना ऐकून झाले सर्व मंत्रमुग्ध. चाळीसगाव तालुक्यातील अंधारी येथील माध्यमिक विद्यालय व हिरापूर येथील रासशी मंडळ चाळीसगाव संचलित माध्यमिक विद्यालय हिरापूर या विद्यालयात चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे प्रमुख API Shri Shankar Mahadev Mutekar यांचे विद्यार्थ्यांसाठी सुरक्षाविषयक, व्यसनमुक्ती, सेल्फ डिफेन्स व वाहतुकीबाबत अत्यंत मोलाचे मार्गदर्शन संपन्न. चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे प्रमुख API Shri Shankar Mahadev Mutekar यांनी मुलांनी व मुलींनी स्वतःची सुरक्षितता कशी करावी, सेल्फ डिफेन्स, व्यसनमुक्ती, वाहतुकीचे नियम, पोक्सो ॲक्ट, सोशल मीडियाचा वापर या विषयावर मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी आपली काळजी कशी घ्यायची, स्वतःची सुरक्षितता कशी करायची, वाहतुकीचे नियम कसे पाळायचे, मुलींनी आपली काळजी कशी घ्यावी, तसेच गुड टच, बॅड टच, स्वतः सेल्फ डिफेन्स कसा करावा, सोशल मीडियाचा आपण किती सावधतेने वापर करावा, शाळांनी मुलींना कराटे व ज्युडोचे क्लास घेऊन त्यांना प्रशिक्षित करावे याबाबत माहिती दिली. विद्यार्थी व विद्यार्थिनींना कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास त्यांनी ग्रामीण पोलीस स्टेशन चाळीसगाव येथे तात्काळ संपर्क करावा असे आवाहन केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक अशोक देवरे, रवींद्र रणदिवे, पत्रकार व शिक्षक सुधीर देवरे, पर्यवेक्षक संजय राठोड, उपसरपंच प्रफुल्ल पाटील, भाऊसाहेब पाटील, भूषण पाटील असे हजर होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
ती शिकून स्वतःच्या पायावरती उभा राहील आणि त्या मुलीचा आम्हाला अभिमान वाटेल, बरोबर ना? यासाठीच तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला शिकायला पाठवलंय ना? तर एक माझी कळकळीची विनंती की ज्या आईबापाने तुम्हाला एवढ्या विश्वासाने शिक्षणाला पाठवलंय, त्या आईबापाच्या विश्वासाला अजिबात तडा जाऊन द्यायचा नाही. एक मोठा भाऊ म्हणून मी तुम्हाला सांगतोय, कुठलाही तुम्हाला त्रास होत असेल, आईला शेअर करा, शिक्षकांना शेअर करा, ते आम्हाला सांगतील. समोरचा व्यक्तीवर आम्ही 100% कारवाई करू, जेणेकरून तुम्हाला कुठलाही शाळेच्या येण्या जाण्याला किंवा तुम्हाला शाळा शिकताना कुठलाही त्रास होणार नाही. या ठिकाणी मी शाळेला विनंती हेही करतो की या ठिकाणी CCTV लावण्यात यावेत. आहेत ना? हां, या ठिकाणी CCTV कॅमेरे आहेत. या ठिकाणी छोट्या मुली असतील तर जे काही वॉशरूम आहेत, बाथरूम आहेत, त्या ठिकाणी लेडीज परिचारिकेची नियुक्ती करा, जेणेकरून ती मुलगी सुरक्षित राहील. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी बाहेरच्या साईडला तक्रार पेटी बॉक्स लावा, कारण प्रत्येक शाळेमध्ये एक तक्रार बॉक्स असतो. तो तक्रार बॉक्स याच्यासाठी असतो की तुम्हाला जी गोष्ट कोणाला सांगताना
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.